नमस्ते फ्रेंड्स, आज आपण आंबा नारळ बर्फी बनवतोय. भरपूर असे आंबे बाजारात उपलब्ध असल्याने आज आपण आंबा नारळ बर्फी बनवणार आहोत. आठ ते दहा दिवस ही बर्फी फ्रीजमध्ये आरामशीर बनवून ठेवू शकतो. खूप जास्त साहित्याचा वापर न करता मस्त मऊसूद अशी सर्वांनाच खाता येणारी आंबा नारळाची बर्फी बनवतोय. रेसिपी अगदी साधी सोपी असल्याने तुम्हालाही नक्कीच आवडेल. म्हणूनच व्हिडिओला एक लाईक करून चॅनेलवर नवीन असाल तर अशाच छान छान रेसिपीजसाठी सबस्क्राईब करून बाजूलाच असलेले बेल आयकॉन देखील प्रेस करा. चला तर पटकन वेळ न घालवता सुरुवात करूयात. आंबा नारळाची बर्फी बनवण्यासाठी इथे मी संपूर्ण असा एक नारळ फोडून घेतलेला आहे. नारळाच्या पाठीमागचा जो चॉकलेटी कलरचा भाग असतो तर तो मी पिलरच्या मदतीने काढून घेतलेला आहे. त्याचबरोबर इथे मी दोन आंबे घेतलेले आहेत, म्हणजे एका नारळासाठी आपल्याला इथे दोन आंब्यांचा वापर करायचा आहे. आंबे घेताना शक्यतो ते चवीने गोड असावे, ताजे असावेत, खूप जास्त आंबट नसू नयेत. मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हे खोबरं असं बारीक फिरवून घ्यायचं आहे. खोबऱ्याचे शक्य तितके बारीक तुकडे करून घ्यावेत, म्हणजे ते पटकन मिक्सरमध्ये बारीक देखील होतात. त्याचबरोबर आंबा घालायचा आहे आणि जितक्या प्रमाणामध्ये आपण इथे आंबा घेतलेला आहे ना त्याच प्रमाणामध्ये साखर देखील घालायची आहे. म्हणजे सर्वांचे आपल्याला इथे समप्रमाण घ्यायचं आहे. आता हे सर्वच मिक्सरमध्ये एकसारखं असं बारीक फिरवून घ्यायचं आहे, अगदी याच पद्धतीने परफेक्ट. खोबऱ्याचे जर का बारीक तुकडे राहणार असतील तर तुम्ही सुरुवातीला आधी खोबरं बारीक करून घ्या आणि त्यानंतर मात्र आंबा आणि साखर घालून हे पूर्ण मिश्रण असं बनवून घ्यायचं आहे. मिक्सरमधील बारीक मिश्रण केलेलं सर्वच एका कढईमध्ये असं काढून घ्यायचं आहे. नॉनस्टिकची कढई असल्यामुळे इथे मी तुपाचा जरा देखील वापर केलेला नाही आहे, पण तुमची कढई मात्र स्टीलची किंवा ॲल्युमिनियमची असेल तर तुम्ही इथे तुपाचा जरूर वापर करावा. असं केल्यामुळे मिश्रण तळाशी चिटकत नाही. आता हे संपूर्ण मिश्रण एकसारखं असं अगदी स्लो गॅसवरती आपल्याला हलवतच राहायचं आहे. अगदी पाच ते दहा मिनिटांमध्येच हे मिश्रण असं दाटसर होऊ लागतं. तळाशी मिश्रण चिटकू नये किंवा करपू नये यासाठी आपल्याला सतत हलवत राहायचं आहे. सुरुवातीपासून वीस ते पंचवीस मिनिटं हे मिश्रण दाटसर होण्यासाठी आपल्याला वेळ लागतो, त्यामुळे सतत हलवत राहायचं आहे. अगदी तळाशी बघा असा पांढरट असा थर जमा होतो, तर तेव्हा समजायचं आहे की आता हे आपलं हे मिश्रण जे आहे ना बर्फीचं तर ते बनू लागलेलं आहे. आंबा हा चिवट आणि चिकट असल्यामुळे तो तळाशी लागू शकतो किंवा कढईला करपू शकतो, म्हणूनच आपल्याला कढई सोडून कुठेही इतरत्र जायचं नाहीये. सतत आपल्याला हे मिश्रण हलवतच राहायचं आहे. वीस ते पंचवीस मिनिटांनंतर आपलं हे मिश्रण अशा पद्धतीने बनवून तयार झालेलं आहे. आता हे मिश्रण तयार झालं हे कसं ओळखायचं त्याची तुम्हाला मी इथे एक सोपी ट्रिक सांगते. एखादा असा छोटा चमचा घ्यायचा आहे आणि तो असा मध्यभागी उभा करायचा आहे. उभा जर का राहिला ना तर समजायचे की आपलं हे मिश्रण छान असं बनवून तयार झालेलं आहे. चमचा जर का पडत असेल तर तो आपलं मिश्रण आणखी बनवण्यासाठी वेळ द्यायचा आहे आणि पुढे आणखी हे मिश्रण शिजवून द्यायचं आहे. तर या स्टेपला आपल्याला इथे गॅस बंद करायचा आहे. स्टीलचं एखादं ताट घ्या किंवा अशा पद्धतीचा ट्रे घेतला तरी पण चालेल. आता या ट्रेला तुपाने छान असं ग्रीसिंग करून घ्यायचं आहे, म्हणजे आपण जी बर्फी बनवणार आहोत तर ती खाली चिकटणार नाही.
तयार झालेलं संपूर्ण आंबा बर्फीचं मिश्रण ह्या ट्रेमध्ये काढून घ्यायचं आहे. कलथ्याच्या मदतीने किंवा सपाट बुडाच्या वाटीच्या मदतीने आपल्याला हे मिश्रण असं सेट करून घ्यायचं आहे ट्रेमध्ये. मस्त असं एकसारखं हे मिश्रण सेट करून झाल्यानंतर दोन ते तीन तास असंच बाजूला ठेवून द्यायचे किंवा तुम्ही फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता, त्याने आणखीन छान हे बर्फीचं मिश्रण सेट होऊन जाईल. दोन ते तीन तासानंतर आंबा नारळाची बर्फी मस्तपैकी सेट झालेली आहे. मिश्रण देखील हाताला चिटकत नाहीये, म्हणजे छान. आता याच्या आपण वड्या पाडून घेऊयात. सुरीच्या मदतीने तुम्ही हव्या त्या आकारामध्ये या वड्यांना असं कट करून घेऊ शकता. अगदीच मस्त कडक न होणाऱ्या किंवा चिकट न होणाऱ्या अशा या आंबा नारळाच्या बर्फी बनवून तयार होतात. रेसिपी अगदी घरातीलच साहित्यांपासून बनवून तयार होणारी असल्यामुळे तुम्हालाही नक्कीच आवडली असणार, त्यामुळेच व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. आंबा नारळाची साधी सोपी अशी रेसिपी तुम्हीही नक्की बनवा. रेसिपी आवडली असेल तर शेअर नक्की करा. चला तर मग फ्रेंड्स, पुन्हा भेटूयाच तुमच्या आवडीच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत always keep smiling and keep cooking. Bye bye friends.